नमस्कार मैत्रिणीनो, सखीनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Archana Vaibhavi Kitchenमध्ये. आज की नाही आपण छान राखी पौर्णिमेनिमित्त की नाही मस्त अशी लापशी करूया. त्याच्यासाठी आपण काय केलेलं आहे, हा रवा आणलेला, म्हणजे गहू असतो की नाही आपला, तो थोडासा ओबडधोबड असा बारीक, थोडासा कणीसारखा, कणीपेक्षा थोडासा मोठा असतो असा हा गहू आपला आहे. तर ह्याला गदक रवा किंवा दलिया पण म्हणतात. गव्हाचाच एक छोटासा छोटे बारीक केलेले हे गहू आहेत. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी काय केलेलं आहे, पाव किलो गदक रवा, गदक घेतलेला आहे. त्याला दलिया पण म्हणा किंवा भरडलेला गहू असं घेतलेला आहे. गूळ घेतलेला आहे, पण आपल्याला गूळ हा या रेसिपीसाठी मी पाव किलोला पाव किलोच, थोडंसं कमी, पण तेवढ्याला तेवढाच गूळ वापरणार आहे. त्याच्यामुळं काय होतं, गोडीला एकदम आहे तशा, म्हणजे गोडीला एकदम टेस्ट अशी छान येते. आता आपण बघूया बाकीचं साहित्य. मी म्हणजे तूप वापरणार आहे या सगळ्यासाठी. आता मी 5-6 काय केलेले आहेत, पिस्ते घेतलेले आहेत, 5-6 विलायची, एक 10-12 मनुके घेतलेले आहेत, 2 चमचे मोठी बडीशोप घेतलेली आहे, 4-5 मी काजू घेतलेले आहेत, 4-5 बदाम घेतलेले आहेत आणि पाव खोबरं मी पाव वाटी, म्हणजे आपली अर्धी वाटी असते ना खोबऱ्याची, तशी मी पाव वाटी हे बारीक तुकडे करून मी खोबऱ्याचे घेतलेले आहेत. तर आता आपण बघूया पुढे कसं करायचं ते. आता आपण काय करणार आहे, पिस्ता, बदाम आणि काजू यांचे जरा मोठ्या प्रमाणातच तुकडे करून घेणार आहे. मी अशा प्रकारे बदाम, काजू आणि पिस्त्याचे तुकडे करून घेतले आहेत. मी याच्यामध्ये खसखसही शेवटी वापरणार आहे, थोडीच वापरणार आहे, 1 चमचाभर. आता काय करणार आहे मैत्रिणी, मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे तूप टाकलेले आहे. आता ह्या तुपामध्ये आपण की नाही बदाम, काजू, पिस्ता आणि मनुका थोडंसं फ्राय करून घेणार आहेत. आणि बडीशोप आणि खोबरं आपण काय करणार आहेत, शिजवतानाच त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आता आपण काय करूया, पहिल्यांदा मनुका टाकून घेऊया. आता आपण हा काय करूया, मनुका काढून घेऊया एका डिशमध्ये. आता आपण काजूचे जे काप केलेत आपण ते थोडेसे फ्राय करून घेऊया. वास खूप छान येला आहे मैत्रिणी, तूप आणि सुका मेवा.
आता आपण काय करूया, हे काजूचे काप पण काढून घेऊया एका डिशमध्ये. आता आपण हे बदामाचे जे काप आहेत ना तेही अशाच प्रकारे आपण काय करूया, थोडेसे फ्राय करून घेऊया. मस्त तुपाचा वास यायला मैत्रिणींनो. आता हे काप आपण काय करूयात, काढून घेऊया. आता हे आपण बदाम टाकले, आपला पिस्ता टाकलेला आहे. आता हा पिस्ता थोडाच करायचा, जास्त नाही. तर आपण हे आता काढून घेऊया. आता काय केलं मैत्रिणीनं, मी जे आहे की नाही आपण तळून घेतलेलं तूप, त्या तुपातच आणखीन 3 चमचे मी तूप टाकलेले. आणि आता आपण काय करणार आहेत, हा जो दलिया आहे की नाही हा याच्यामध्ये टाकणार आहेत आणि मस्त असा छान खमंग आपण भाजून घेणार आहेत. ज्याप्रमाणे आपण लाडूसाठी किंवा शिरा करण्यासाठी आपण रवा जसा फुलतो की नाही आपला भाजल्यानंतर, त्याप्रमाणे आपण काय करणार आहेत, हा दलिया किंवा गदक रवा आपण छान मस्त असा हा भाजून घेणार आहेत. तोही छान असा मस्त फुलला पाहिजे. तुम्ही की नाही याचं प्रमाण तुम्हाला जर अर्धा किलो घ्यायचं असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण दुप्पट ठेवा. तुम्ही पाव किलो केला तर हे प्रमाण घ्या, जर तुम्ही अर्धा किलो घेतला तर अर्धा किलो गूळ घ्या. आणि बाकीचं जे साहित्य आहे ते थोडंसं कमी जास्त प्रमाणात तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. पण गूळ आणि रवा यांचं प्रमाण मात्र तुम्ही छान असं आहे आपण घेतलेलं, पाव किलो घेतला तर पाव किलोच गूळ घ्यायचा आणि अर्धा किलो घेतला रवा तर अर्धा किलोच गूळ घ्यायचा. आणि त्याचप्रमाणे काय करायचं की जेवढा आपण रवा घेतलेला आहे तेवढ्या ह्याच्यात दुप्पटच पाणी टाकायचं. छान मस्त आता आपण छान हा रवा खमंग असा भाजून घेऊया, गदक रवा. त्याच्यामुळं काय होईल, आपला खुल्ला खुल्ला एकदम सुट्टा असा आपला छान मस्त हा लापसी तयार होईल.
आता मैत्रिणी मी दुसरीकडं काय केलेलं आहे, एक स्टीलची छोटी कढई, त्याच्यामध्ये तुम्ही पातेलंही घेऊ शकता. मी त्या कढईमध्ये काय केलेलं आहे, पाणी ठेवलेलं आहे. आणि आपण आता हा जो गूळ आहे तो गूळ काय करणार आहेत आपण त्याच्यामध्ये पूर्ण टाकून त्याचं पाक करून घेणार आहेत. आता आपण काय करूया, हा गूळ पूर्ण याच्यामध्ये टाकून घेऊयात. आता मैत्रिणींनो आपल्या इकडं रवा भाजतो तोपर्यंत आपण काय करूया, हा गूळ छान मस्त असा पाक करून घ्या, जेणेकरून काय होईल याच्यातले खडे पण गाळून घालूयात आपण, खडे पण बाजूला होतील. आणि याचं लापसीमध्ये काय होणार की ज्यावेळेस आपण असा फोडून गूळ टाकू त्यावेळेस तो वितळायला वेळ लागतो. जर आपण गव्हाची खीर करणार असेल तर त्याच्यामध्ये पटकन आपण गूळ तसाच आहे तसा टाकून केला तर विरघळतो लगेच, पण लापसीमध्ये तसं होत नाही. त्याच्यामुळे आपण हे पाण्याच्यामध्ये वितळून ह्याचं पाणी आपण या लापसीला टाकणार आहेत. बघा मैत्रिणींनो, आपल्या पूर्ण गव्हाचा हा काय झालेला आहे, कलर बदलत आलेला आहे. हा रव्यासारखा छान मस्त असा फुलायलेला आहे. एक 10 ते 12 मिनटं असं छान मस्त ह्याला खरपूस असं आपला रवा फुलेपर्यंत आपण हा भाजून घेणार आहे. आता एक मी 2 ते 3 मिनटं आणखी छान मस्त भाजते. याचा कलर चेंज झालेला आहे, हा रवा फुलत चाललेला आहे, मस्त असा छान खमंग वास यायला आहे. आता मैत्रिणींनो मस्त छान असा हा आपला गदक रवा फुललेला आहे, छान रव्यासारखा छान मस्त भाजून घेतलेला आहे. आता तुम्ही हे कुकरमध्ये सुद्धा टाकून शिजवू शकताय, ज्याला तुम्ही 2 शिट्ट्या करून घेऊ शकता. पण मी आहे ह्या कढईतच काय करणार आहे, मी शिजवणार आहे. याच्यामध्ये आपण ज्या साईजचा रवा घेतला होता बाउलमध्ये तो असा दोन माप टाकणार आहे. एक वाटी रवा असेल तर आपण हे 2 वाटी पाणी टाकून हे छान मस्त असं आपण ह्याला शिजवून घेणार आहे. त्याच्यावर झाकण टाकते छान मस्त. तुम्ही कुकरला पण डबल पाणी टाकून तुम्ही हे शिजवून घेऊ शकताय. त्याच्यात दुप्पट पाणी घ्यायचं आणि आपलं पाक केलेला आहे तो पण याच्यामध्ये हे करू. आता आपण काय करणार आहे, त्याच्यामध्ये खोबरं आणि बडीशोप टाकणार आहे. याच्यामध्ये आपण काय करणार आहे, हे बडीशोप टाकलेली आहे. आता याच्यातच आपण खोबरं, हे खोबऱ्याची खूप छान शिजताना जर आपण टाकलं तर याची चव खूप छान येते.
आता हे आपण एकसारखं हलवून याच्या मस्तपैकी छान असं आपण शिजवून घेऊयात. आता तिकडं पण आपला गुळाचा पाक पूर्ण तयार आहे. आता हे आपण एक 5 ते 10 मिनिटामध्ये कुकरमध्ये पण तुम्ही लावू शकताय, 2 शिट्ट्या काढून घेऊ शकता. कुकरमध्येही तुम्ही केलं तरी चालतंय. मी आता हे छान कढईमध्ये मस्त शिजवून घेते. आता आपण याला कढईवर याचं झाकण टाकूया आणि मस्त एक 10 मिनटं आपण छान शिजवून घेऊया. मैत्रिणी बघूया आता आपला रवा शिजलाय का. अरे वा, छान मस्त, हा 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 हा, छान, खूप छान. वा, पूर्ण रवा आपला शिजलेला आहे मस्त छान आणि मोकळा मोकळा पण झालेला आहे. तर लापसी आपली ही मोकळी मोकळी होण्यासाठी आपण काय केलेले, त्याच्यासाठी महत्त्वाचे टिप म्हणजे की आपण छान तूप टाकून याला 5 ते 10 मिनटं छान असं खमंग रवा फुलेपर्यंत भाजायचा आणि दुप्पट पाणी टाकून मस्त असं छान करून घ्यायचं. बघा आता खूप सुंदर झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये काय करूया, आपण जो सुका मावा घेतलेला आहे तो याच्यामध्ये आपण टाकूयात. आता आपण काय करूयात, हे जे बदाम काजू हे सगळे टाकलेले आहेत की नाही, हे आपण याच्यामध्ये घालून घेऊ. आता आपण काय करणार आहेत, जो आपला पाक करून घेतलेला आहे तो आता आपण याच्यामध्ये टाकूयात. आता आपण हा जो पाक केलेला आहे ना तो पूर्णपणे गाळणीनं गाळून आपण याच्यामध्ये छान असा मस्त असा आपण याच्यामध्ये घालून घेतलं, जेणेकरून काय होईल की जर गुळामध्ये खडे वगैरे असतील तर ते आपण याच्यामध्ये हे करूया. आता आपण पूर्ण पाणी याचं आटेपर्यंत याला छान मस्त असं हलवत राहून छान एक वाफ पण काढणार आहे छान. बघा याचं पूर्ण आपलं आता छान असं मस्त हा जो रवा आहे आपल्याला शिजलेला त्याच्यामध्ये हा छान एक जीव होतो. आता हे पाणी जे आहे ते पाणी आटेपर्यंत आपण एक ह्याला छान अशी मस्त वाफ काढून घेऊयात. आता याच्यामध्ये विलायची जी आपण घेतलेली आहे ती विलायची पण आपण याच्यावर घालणार आहे. विलायची बारीक करून घेतलेली आहे ती खूप सुंदर. आता एक जीव लगेच झालं बघा, आपण पाक केल्यामुळं काय झालेलं आहे, हा लगेच एक जीव झालेला आहे. जर आपण गूळ घातला असता अख्खा तर याला वेळ लागला असता आणि एकसारखं पण याच्यामध्ये हे झालेलं नसतं. जसं गव्हामध्ये पाणी भरपूर असतं आणि आपण शिजवून घेतलेलं लिक्विड असतं त्याच्यामुळे हे होतं. पण ह्या लापसी आपल्याला मोकळी आणि खुल्ली करायची आहे, त्याच्यामुळे आपण पाक केल्यामुळं काय होतं की पटकन याच्यामध्ये टाकल्यानंतर हलवल्यानंतर आपलं एकजीव होऊन जातं. आता आपण याच्यामध्ये विलायची, आता आपण छान मस्त असे चौकड विलायची टाकून एक 5 मिनिटं आणखीन आपण एक छान याची झाकण टाकून वाफ काढूयात. मस्त छान असे वाफ येलेली शिजायलेले. थोडंसं आपण एक आणखीन 2 मिनटं ठेवूयात. पूर्ण आपला मोकळा मोकळा छान असा हा लापशी तयार होईल. बघूयात मैत्रिणी, आता आपला रवा शिजलेला आहे का, गदक रवा हा लापशीचा. वा वा, छान छान मस्त. याच्यातलं पूर्ण पाणी आटलेलं बघा मैत्रिणीनं, खूप छान पूर्ण पाणी याचं. हा हा हा, मस्त अशी छान वास पण खूप सुंदर यायला. हा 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 हा, मस्त झाली बघा छान. आता आपण काय करूया, दुसऱ्या साईडला बघा मैत्रिणींनो, एक ना एक पूर्ण शीत असा मोकळा मोकळा छान झालेला आहे बघा पूर्ण, आणि याच्यातलं पूर्ण पाणी आटलेलं आहे, छान आता झालेलं आहे. आता आपण दुसरीकडं काय करूया, आता मैत्रिणी आपण काय केलेलं आहे, दुसऱ्या साईडला की नाही दुसऱ्या गॅसवर आपण छान कडलं ठेवलेलं आहे. कडल्यामध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण 2 चमचे खसखस घालणार आहेत. आता आपलं काय झालेलं आहे, तूप गरम झालेलं आहे. मी याच्यामध्ये खसखस टाकते आणि लगेच गॅस बंद करते, कारण जास्त आपल्याला खसखस भाजायची नाही. थोडंसं हे झालं आहे, हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे खसखस होऊ द्यायची, जास्त भाजायची नाही. आता आपण काय करणार आहेत, हे ह्या लापसीमध्ये मस्त असं छान टाकणार आहे. अरे वाह, खूप सुंदर छान. तर आपण आता हे डिशमध्ये हलवून घेऊयात आणि डिशमध्ये घालून घेऊयात. आता आपण याला हलवून घेऊया. खूप सुंदर झाला मैत्रिणी, एक ना एक दाणा रिकामा रिकामा खुल्ला खुल्ला झालेला आहे, अजिबात चिटकलेला नाही. वास तर खूप सुंदर यायला आहे. करून बघा मैत्रिणींनो, खूप छान. नेहमीपेक्षा जरा थोडंसं वेगळं लापशी. आता आपण हे डिशमध्ये काढून घेऊयात.
अशा प्रकारे आपली सुंदर अशी खूप छान आपली हे रेसिपी तयार झालेली आहे. लापशी एक ना एक दाणा आपल्याला याचा पूर्ण खुल्ला खुल्ला एक एक एकही दाणाचा चिटकलेला नाही, एवढी मोकळी अशी छान आपशी लापशी झालेली आहे. तर तुम्ही करून बघा, खूप सुंदर. जर याच्यामध्ये अनेक ड्रायफ्रूट्स आहेत, पौष्टिक असा गूळ आहे, तूप आहे आणि गव्हाचं आहे हे अन्न, त्याच्यामुळं तुम्ही हे डिश नक्की करून बघा. गदक रवा किंवा दलिया पण म्हणतात, ते रवा आणून तुम्ही छान असा मस्त हे आपले लापशी अनेक आता सण आहेत, सणासाठी तुम्ही एक छान डिश तयार करा. जर ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल Archana Vaibhavi Kitchenला तुम्ही सबस्क्राईब करा. Thank you.